आमच्या घरी चला, चांगलं होईल. त्या बघा आम्ही बसलो की अंधार पडतो. लक्षात ठेवा, चांगलं व्हायचा विचारच करू नका बरं का, पाहिजे इतकं चांगले आहेत का आमचे. चला ऐका महाराज, भरत अंतकरणामधून भगवंताचं नामचिंतन करू लागलेलं आहे. बाहेर रूपान करणारं नामचिंतन, बाहेर पाठ पाठांतर किती जरी केलं, अंतकरणामध्ये महाराज या ठिकाणी काही नसले पण देवाविषयी आवड असली महाराज आवडतात. महाराज गुरुनाम गुरुवर्य नामधारक मारुती महाराज दस्तापूरकर यांच्याबरोबर बरेच काही येडेवाडे महाराज होते बरं का. त्याच्यामध्ये एक लमाण्याचा महाराज आहे बरं का. त्या रामचंद्र महाराजाला अजिबात काही येत नाही, पण महाराज त्या देवाविषयी इतकी आवड आहे म्हणून महाराज तसं लाड करायची. तसं भगवान भरताच्या अंतकरणामध्ये बाह्य रूपाने देवाचं चिंतन चाललेले आणि अंतकरण रूपाने देवाचं चिंतन असल्यामुळं त्या भरताची कथा भगवान रामरायाला आवडू लागलेली.
भरत देखोनी राघवा मन लोभले भरत भावा, भरत गेलो आघवा, देह भावा विसरलो.
कारण या ठिकाणी भगवंताच्या भजनामध्ये गेल्याच्या नंतर एवढं भजन चांगलं आहे, लक्षात ठेवा. भजन देवाला आवडावं तेव्हा असं करावं का महाराज लोकांना आवडलं असं करावं? एका गावामध्ये बघा तुम्ही देवाला कोणतं भजन आवडत आहे बघा. एका गावामध्ये कार्यक्रम चालू असताना महाराज आचारी बोल भेटण्याला गेला. आचारी भेटण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होऊ लागले, पण एक आचारी नव्हता नव्हता म्हणून महाराज पंचक्रोशीत फिरले, आचारी सापडून गेला बरं का महाराज, बारकाई नाही का. पण एकच आचारी होता, काळात त्याची फोडणी सगळा स्वयंपाक नंबर एक करायचा, पण दहाला दहा बोट नाचलेली होती बरं. त्या गाववाल्याने सांगितलं, बाबा तुला पाच सहा हजार रुपये आगाव देतो, पण मला समाजामध्ये येऊ नको बरं काय, मध्ये तिकडे बाजूला स्वयंपाक कर. पडदे लावले, पडद्याच्या मध्ये स्वयंपाक केला, सुंदर स्वयंपाक झाला. आणि महाराज सगळे जेवायला बसल्यावर जेवणारे म्हणाले, वा काय फोडणी दिली, काय वरण आहे, काय भात आहे, काय ती आमटी आहे. महाराज असा दहा पाच हजार रुपये आगाव गेले ते गेले, पण असा आचार्य लावायचा आहे. ते आचारी पडद्याच्या मागून पुढे आलं, लोकांना सांगला, एक घाबर नका, तो स्वयंपाक सगळा मी या बोटाने केलाय म्हणला, आता खाऊ वाटण का म्हणायलो. ह्या नासलेल्या बोटाकडे बघितल्या खाणाऱ्याची इच्छा होत नाही, तसं अभिमानी परमार्थ करणाऱ्याला त्या देवाला खाऊ वाटत नाही.
देखता भरत प्रेम गहना, नेत्राची व्रती झाली क्षीण,
काय झालं?
देखणे पण भरत जाण, माझे नयन व्यापिन.
माझेही भगवान मारुतराया भरताच्या भजनाचं वर्णन करतायत. आणि भक्त कोणाला म्हणावं महाराज, अद्भुत रामायणाकडे जावं लागेल बरं का.
अद्भुत रामायणामध्ये मला देवाचे लाडके भक्त दोनच आहेत, भरत आणि मारुती. कारण महाराज या ठिकाणी बघा वर्णन खूप सुंदर आहे, पण सांगायला वेळ नसतो. अद्भुत रामायणामध्ये सांगितलंय महाराज, उच्च कोटीचा परमार्थ असेल तर आमच्या भरताचा आणि उच्च कोटीचा परमार्थ असेल तर आमच्या मारुतरायांचा. मग महाराज त्या परमार्थ करणाऱ्या परमार्थीयाने पुढच्याच वर्णन करावं. आपलं तसं आहे का? इथं सांगणारा बसले की खालच्याची निंदा करतोय आणि खालचं उगं बसल्या बसल्या कणत आहे. कसं आहे आपलं तसंच ना. बघा तुम्ही पंचमीला झोका बांधल्यावर झोका चढवणारा झोका चढवीत आहे आणि बाजूला उभा राहिलेला गुन्हा उभा राहत नाही. बरं काय तू का मान हलवायला का बेंड व्हायला
ऐकता
हे
भरत कथा निरूपण
शबास, काय झालं?
श्रवणी राम कोंदले श्रवण नभ झाले शब्दायमान अनहा गहन लाग.
कोण धरले? शबास. अगोदर तर त्या भगवंताचे लाडके आमचे भरत होते बरं का.
जरा पुढे सरकून सांगा.
लाडके भरत असताना या ठिकाणी महाराज किती लाडके होते? ज्या भरतासाठी भगवंतानं सर्वस्व राज्य त्याग केला बरं का. वास्तविक पाहता विठ्ठल महाराज रामायणामध्ये ज्या बाईचं नाव ठेवलं जात नाही आता आपल्या समाजामध्ये कलियुगामध्ये, ती बाई कोण आहे रामायणातली? माता कैकेयी, बरोबर आहे की नाही? या प्रत्येक गावात जा तुम्हाला महाराज कमीत कमी शंभर एक कौशल्या भेटते ना, पाच सहाशे तरी या ठिकाणी सुमित्रा भेटते ना. पण आंबेटा काही कैकेयी नावाची बाई आहे का कोणी? लक्षात ठेवा, आपल्या खेड्यामध्ये एक म्हण आहे बघा, खऱ्याला खुऱ्यांना बाळाला खुरे आहे. रामायणामध्ये खरी जर मायला जीव लावून मायला माया लावणारी कोण असेल तर माता कैकेयी बरं का. एक दिवशी ब्रह्मांड नायक भगवान रामचंद्र घरी एकटे असताना माता कैकेयीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेले. दशरथ राजा कौशल्या सुमित्रा आणि भरत शत्रुघ्न कोणी नव्हते, लक्ष्मणासहित नव्हते. आणि एकांतामध्ये माता कैकेयी केसावरनं हात फिरत असताना भगवंताना आईकडे बघितलं ना, आईला विचारतात, आई तुझी माझ्यावर खूप माया आहे ग. आई म्हणली, रामा काळीच काढून देऊ का बाळा तुझ्यासाठी? आई काळीच काढू नको ग, पण उद्या राम भगवान आपले दादा माझ्या राज्याचा सगळा भार माझ्या डोक्यावर टाकणार आहेत, आणि मी तर अवतार घेतलाय, मला या ठिकाणी मला दुष्टांचा नाश करायचा, ऋषीवर्यांचा उद्धार करायचा. आई एकदा राज्य जर मला मिळालं तर पुन्हा कोणीकडे जाता येणार नाही. आई मग मला रावण मारायला जायचंय, बघ कसं जाऊ बे, काय मला एक मदत करशील का आई? काही काही म्हणजे काय पाहिजे रामा, काळीच काढून देऊ का तुला? आई काळीच नको काढू ग, पण बाबांनी तुला दोन आशीर्वाद दिलेले, वरदान दिलेले आहेत. एक वरदान राम वनात जावं म्हणून मागशील का? रामा तुला आवडतंय? हा गाई अवतार त्यासाठी घेतलेला आहे. आणि दुसरं सर वरदान माझा भरत राजावर बसावा असं मागशील का? रामा तुला आवडतंय? आई शपथ आवडते ग. आणि मग त्या टाइमाला आमच्या कैकेयीनं शपथ खाली, भलेही जगात काळं तोंड झालं तरी चालल, पण जी गोष्ट मागितल्यानं मला देव सुखी होईल ना ती गोष्ट मी मागायला तयार आहे म्हणून कैकेयीनं मागितलंय. माय बापो इतकी वाईट कैकेयी नाही, इतकी वाईट कैकेयी नाही. आणि एवढा कामातून रावण नाही बरं काय. रावणानं सीता का नेली त्याच्या पाठीमागं मोठा उद्देश आहे बरं काय. रावण म्हणला म्या विरोधी नाही श्रीरामासी, हिरोनी अनिले जानकीसी, उद्धरावया सकळ कुळाशी त्या भावार्थाशी सांगेल. सीता रामाची शक्ती ते मी अनिली याच रीती धावून येईल.
धावून येईल रघुपती, देईल मुक्ती सकळाची.
काय करेल दत्ता महाराज? या दोन ओव्या रामाच्या धनुष्याला लागलेल्या बाणानं ऐकल्या होत्या बरं काय. अगस्ती दत्त नावाचा बाण निघू लागलेला आहे आणि या दोन्ही ओव्या त्या भाग बाणानं ऐकल्या आणि बाण मनातल्या मनात म्हणू लागला, ऐकून रावणाचे वचन लाजा संकोचला बाण, आलोट नामाची महिमान माझी अंगवनती किती. आणि का बसल्या बसल्या इथं आम्ही म्हणावत, ज्याला बायको भेट नाही बाबाराव ते म्हणते दुधगा रावण मुर्दा रावण. कसं व्हायचं महाराज?
चाकता भरत प्रेम गोडी,
हा
रसना रसा ते ओसंडी, अद्वैत चवी धडफुडी, सप्रेम आवडी भरताचे.
ओसंडेवा घेता रामरसाची गोडी. या रामाला तिची गोडी ना मायबाप. हे बघा खरं सांगू का, दत्ता महाराज असू का बाबाराव महाराज असू का मुंजा महाराज असू का विठ्ठल महाराज असू, फक्त आमचे निळेकर सोडून बरं काय. खरं सांगा, युभर आपल्याला घरी शिव्या खावं लागतात का नाही? हे इमानदारीने सांगायचं बरं काय. बाबाराव महाराज रोज बोंबलत हिंडतात, बोंबलत हिंडतात. खरं सांगा तेवढ्या शिव्या किती कडू जरी जरी असल्या तर इथं संध्याकाळी कोण्या गावाला शक्ती कळाल्या गोड वाटते का नाही? कारण रामरसाची गोडी लागलेली आहे. का सांगायचं
घेता भरत भजन गंध ग्राण विसरे गंधावबोध घ्राणी कोंदला परमानंद प्रेम मकरंद भरताचा.
मात्रामध्ये भरताच्या सगळ्या कर्त्या ज्ञान इंद्रियाकडे बघा, एक एक इंद्रियामध्ये भगवंत भरलेला आहे. कानामध्ये रामच भरलेला आहे, डोळ्यामध्ये रामच भरलेला आहे, वाचेमध्ये राम भरलेला आहे. नाही महाराज, नाकामध्ये सुद्धा रामच भरल्यामुळं
अवचट भरत संगी वायू लागतांगी अंगत्व विसरले निजांगी स्पर्शतांगी प्रेम वायू.
मात्र म्हणले पहाटे पहाटे एक वारा येतो, वारकरी सांगतात आमचे काकड्यावाले बरं काय, आला शीतल शांतीचा वारा आणि तेने सुख झाले या शरीरा.
भरत प्रेम मनी भरले संकल्प विकल्प मुकले चंचलत्व हारपणे निश्चळ झाले प्रेम भावे.
हा बास निश्चळ. मात्र म्हणजे भरताचं मन या ठिकाणी निश्चळ अवस्थेमध्ये झालं, कारण संकल्प आणि विकल्प करायचं बंद झालं बरं काय. मनाचे दोन भाग आहेत, संकल्प विकल्प करणे हे मनाचा भाग आहे बरं काय, चंद्रमा दैवत आहे. पण महाराज आमचं मन एक झालं बरं काय, तर बरं आम्ही सगळं करतो बरं काय, पण मन एका जागेवर नसतं आमचं, हे की नाही. भजन करायला लागलेलं आहे पण मन कुणीकडे, कारण शरीरानं जरी त्या परमार्थाला बसलो तर मन परत परत इथं नाही ना परमार्थामध्ये. म्हणून महाराज ठाईचं बैसुनी करा, आपलं एक चित्त होत नाही ना मायबाप, आणि एक चित्त ज्या दिवशी होईल त्या दिवशी देव झाल्याशिवाय राहत नाही ना. गुरुनाम गुरुवर्य मध्ये सर्व नामधारक मारुती बाबांनी म्हणत जावं बरं काय, फक्त एकच करा, मनाला आवरा बरं काय. आणि
नाठवे देहभान नाठवे कार्याची आठवण नाठवे भरता भरत
काय झालं, मज
मज कपिशी कपी पण नाठवे.
भगवान रामचंद्राला सांगतात मारुती, काय सांगणार देवा त्या भजनामध्ये, नंदीग्रामामध्ये गेलो ना त्या भरताने आपलं देहभान विसरून भगवंत तुमचं भजन करतोय बरं काय, आणि त्याच्या भजनाकडे बघितलं ना देवा, इतकं मी भारावून गेलो देवा, मी कशासाठी आलोय, काय करायचंय, हे बघ लक्षात ठेवा, काय करावं, कशासाठी आलोय, कुणीकडे जायचंय हे माझ्या लक्षात राहिलं नाही देवा, कारण त्या भजनामध्ये तल्लीन होऊन बसलो बरं का देवा.
भरते आकर्षिली व्रती मावळली उभय स्फूर्ती कैचा राम कैचा मारुती उर्मिला पती स्मरे कोण.
कैसा भगवंत खरंच त्या भगवंता भरताच्या भजनाकडे बघितलं ना, कोण राम कोण मारुती कोण लक्ष्मण उठवायचा ध्यानातच राहिलं नाही बरं काय.
ऐसा गोविल सर्व शक्ती मरकट नेने कार्य स्थिती उशीर लागला रघुपती क्षमा निश्चिती मज करणे.
काय म्हणले भगवान मारुती म्हणतात देवा, या पद्धतीनं महाराज बराच वेळ निघून गेला बरं काय.
दत्ता महाराज, आम्ही लोकाला सांगतो बरं काय, माणसाला राग नसावा, शांत राहावं. हा राग चांगलाच नसते. परमार्थ करणाऱ्यानं राग राग करू नये, पोती सांगणाऱ्यानं राग राग करू नये.
हॅलो,
पण आता एखाद्याला मनात यामुळे उशीर झालाय,
जरा स्पीड घ्या, आवरा लवकर, पारायण असते पुन्हा आमचं.
म्हणून घातलं लोटांगण सुदृढ माता धरले चरण मद क्षमा करो रघुनंदना विवेकी न मरकट.
भगवंता मला माफ करा.
ऐकता कपी वचन तटस्थ झाला रघुनंदना मी नाटवे राम पण भरत संपूर्ण गोंधला.
आणि हे देवाला सांगत असताना देव
प्रेमे भुलला रघुनाथ पुढे देखे भरत उठोनी अलिंगो धावत.
हे
प्रेम अद्भुत भरताचे
भगवान रामचंद्र भुलल्या गेले, मरत्रायलाच मिठी मारली भरत.
मज लागी कष्टलासी व्रते तपे जायासी उग्र कर्मा चरणाची उपवासी मज लागी.
हा काय भगवान रामचंद्रांनी मारुतरायाला मिठी मारली. भगवान म्हणू लागले बरं काय, माझ्यासाठी किती तप केलेस, किती व्रत केलेस. हे व्रत केले उपवास राहावं लागतंय का?
उठी दोघे करू भोजन सुंदर षड्रस राजन सांडी हे वल्कला भरण करी परिधान दिव्य वस्त्र.
हा सांडी तरी भगवान म्हणू लागले बरं काय, उठ लक्ष्मणा, चांगले आता या ठिकाणी बरं काय कपडे घाल भरता, आपल्याला चांगलं जेवायचे भरता. मारुतराय म्हणले चांगलं जेवायचं,
करे अभ्यंग मंजला तोडी जटाचे बंधन रत्न खचित मुकुटा भरण सुंदर भूषण अंगीकारी. जरा जल चल जरा.
लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यंग स्नान करा बरं काय. अभ्यंग स्नान कधी असते? उग बायको आपल्या संग चांगलं वागू लागली तर अभ्यंग स्नान, नाही तर नळाला नाही तर होळाला बोला.
भरत भावे कपी श्रीरामालिंगी हृदयाची देखता अंगद सुग्रीवाची प्रेम उत्कंठी न संटे उत्पत्ती सकळ वानर गणावगे झाले गुंजापन भरत प्रेमाती गहन रघुनंदन भुलविला.
काय भरताचं प्रेम असेल मला देवाला भुलवलं बरं काय, भुलविले भुलविले पुढं
सकळ टकमक झाली शब्दाशी कुलपे पडली भरत प्रेम उलटली लागली सर्वसेन.
समाधी. काय देवाचं भजन केलं असेल तर आमच्या भरताना महाराज देवाला समाधी लावली बरं काय, आणि देव तटस्थ होऊन मारुतरायाला भरत समजून मिठी मारू लागले रे.
विभीषण शरणागत
वा
श्रीराम भजनी सावचित सत्वावस्था गिळोनी तेथ काय बोलत रामाजी.
ये हम्म तुमच्याकडे बघून चालल्यात चालली बघा, हे तुमच्याकडे बरं का लोहेकर तुम्हीच बाबा म्हणाले मस्त चांगल्या बरं का, आनंद वाटू लागला. आणि खरंच स्वरामध्ये चालीमध्ये म्हणलं की आनंद वाटतो. देवी सांग ना माझ्या भावाला भावाला सुखी आहे मी आंबे टाकली गावाला. हे सुद्धा नाही महाराज. महाराज या ठिकाणी भरताचं प्रेम पाहिलं आणि देव भुलल्या गेला. हे अद्भुत प्रेम भरताचे म्हणू लागलेले आहेत.
श्रीरामा पाय सावधान विसरून या रामायण अलिंगिला कपिनंदन कार्य आठवण तुझ नाही.
अक्षदावाले तिकडून सुरुवात करा, इथपर्यंत व्यवस्था
चला भरत प्रेम भुललासी करते ते भरत म्हणून कपिशी अलिंगोनी राहिलासी निज कार्यासी विसरून.
हे देवा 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 देवा, तुम्ही भरत समजून कोणाला मिठी मारलेली आहे? तुम्हाला कार्याची आठवण आहे का नाही? देवा उठा, गाववाल्याला जेवायचंय, पारायण करायचंय लोक.
विभीषणाचे वाचन ऐकून हनुमान जाण झाला सावधान रघुनंदना विनवितो.
विभीषणाच्या बोलण्यानं भगवंताला काही फरक पडला नाही, पण मात्र सावध झाले.
ऐके स्वामी ऐक रघुनंदन भरत नवे हनुमान जाण आलो पर्वत घे मुना औषधी गहन घेते यासाठी.
हे देवा, मी मारुती तुमच्या असल भावाला उठवण्यासाठी औषधी घेऊन आलेलो आहे.
वेडी जाती प्रेमाची वेळेने कार्याची गोष्टी सांगितले भरताची तिने श्रीरामाची भुलला.
या ठिकाणी वेडी जात आहे प्रेमाची, कोण्या टायमाला गोष्टी सांगा कळाल्या नाही म्हणून ही वेळ झाली.
शक्तिभेद सौमित्र जाण पडिनाचे विषज्ञ याशी करावे सावधान रावण कंदन करावया.
हा भगवंता लक्ष्मण दुःखामध्ये पडलेले त्या ठिकाणी औषधी घेऊन आलेले, लक्ष्मणाला उठवा, रावणाला मारायचं. देवा
मरकट पाले ठाई
काय केलंस?
नेने कार्य कार्यांतर बहुत लाविलास उशीर
अंतर देवा.
क्षमा रघुवीर माझ कर.
भगवान मात्र म्हणतात देवा मी माकड आहे, लक्षात ठेवा. उच्च कोटीला परमार्थाला गेले ना महाराज, ते स्वतःला कमी मानतात तर काय. भगवान मात्र म्हणतात देवा मी माकड आहे. तुकोबाराय म्हणले माझं पामर आहे काय थोरपण पायीची वान पायी बरी. माऊली ज्ञानोबराला विचारा, ज्ञानोबाराय म्हणले एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला अविवेको तरी संत कृपाधिको सोजोळ असे. देवा माकडाची जाते मला.
ऐसे बोलून हनुमंत चरणा लागला त्वरित
आय्या
सावध भवनी रघुनाथ काय बोलत कपिशी.
हा भगवान मारुतरायाने देवाच्या पायाला स्पर्श केल्याबरोबर ब्रह्मांड नायक असणाऱ्या ठिकाणी समाधी अवस्थेपासून जागृत झाले आणि भगवान रामरायाने मारुतरायाला बोलायला सुरुवात.
ऐकता भरत गोच प्रेम उलटले पोट काही ना, देखो दृष्टी तुझची मिठी घातली.
अरे मारुतराया, भरताची गोष्ट ऐकत असताना मला काही कळालं नाही.
हा भरत प्रेमे भुलला, मी म्हणे भरताची आला, म्हणून कपिया लिंगिला भला चेतविला हनुमंते.
मी म्हणे वा ते मला वाटलं माझा भाऊ भरतच आला की मारुतराया, आणि म्हणून मी तुलाच मिठी मारली बरं काय भरत समजून, पण बरं झालं मारुतराया मला सावध केलं बरं काय. आपले पहिल्यापासून जर सावध असते तर ही पळायची वेळ आली नसती. दादा बोला.
ब्रह्मादिका न करवती ऐशी कर्मे निश्चिती, तुआ लाविली मारो तुआ साधिनी मारोती, निमेष गती न लागता.
भगवान रामचंद्र म्हणतात बघा ब्रह्मादिक देवाला करता येत नाही एवढाले मोठमोठाले काम मारुतराया तू सहज केले बरं काय, आणि ते काम माझ्यासाठी केलं.
तुझ्या उपकारा तत्वता मिरुनी झालो कपिनाथा, वाचा खुंटली सर्वथा, काही तत्वता न बोलवे.
वा शाबास. ब्रह्मांड नायक म्हणलेले मारुतराय तुझे उपकार बरं काय. हे बघ लक्षात ठेवा, देवाचं भजन करणं महाराज जीवाचं कर्तव्य आहे आणि देवाने आम्हाला आतापर्यंत वाचवले हे देवाचे उपकार आहेत. पण इथं उलट व्हायले. देव म्हणले मारुतराय तुझे माझ्यावर
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता श्रुतीची कथा ऐकता चित्ता चळता इंद्रजिता वधानाई सांगतो ओढविले सर्वांग. ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्वेग चित्ताचे, एकेका उपकार उत्तीर्ण जीवेन होईजे कपिनंदन. सर्वस्वेशी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
भगवान रामचंद्र म्हणतात बघा इंद्रजिता लागी सांगतो आवडविले सर्वांग. लक्षात ठेवा, इंद्रजित कोणी मारलाय इथं ओवी महाराज, म्हणून या ठिकाणी मला सांगायला टाइम नाही म्हणा बरं.
टाइम नाही. काही न बोलवे सर्वथा, म्हणून चरणी ठेविला माथा, वारोनी तत्वता रघुनाथाचे मंदिरे.
आईया ये रे चरण. जगाचा बाप असणाऱ्या भगवान रामचंद्राने दोन्ही हात जोडले आणि मारुतरायाच्या पायाला स्पर्श करणार.
राम मारुती व्रतांत देखता झाला विस्मित, सुषेण वैद्य राजतेत त्याशी बोलत सुग्रीव.
एकदा मारुतराय पाया पडले, एकदा रामराया पडाय पडले. तर हे आमच्या सरोवरा सुग्रीवानं बघितलं आणि सुग्रीवाने आपल्या सासऱ्याला
हे दोघे प्रेम बोधले, निज कार्याते विसरले,
बोला.
आपण जाऊन वैले औषधी भार शोधा.
सुग्रीवाने सांगितलं, मामा हे दोघं प्रेमामध्ये पडलेले तर काय, यांना भान राहिलं नाही वेळेचं, म्हणून लवकरात लवकर तुम्ही जावा आणि औषधी घेऊन लक्ष्मण उठवायचा प्रयत्न.
विसरले होय लक्ष्मणा ते कार्य साधी सुसेना, म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
भगवान महाराज सुग्रीव सांगायला, तुम्ही जा बरं का महाराज, लक्ष्मणाला वाचवण्यासाठी औषधी घेऊन या आणि ब्रह्मांड नायक भगवान रामरायाचे लाडके बंधू लक्ष्मण उठवायचा प्रयत्न करा. म्हणून वैद्यराजाला विनंती करत असताना वैद्यराजानं मान्य केलं आणि वैद्यराज आपल्या सगळ्या वानरांना
ऐकोनी सुग्रीव उत्तर सुषेण झाला चिंतातुर.
वा निघाला
सकळ
निघाला सत्वर.
सुषेण निघाला सत्वर, सकळ वानराचा भार पर्वत शिखर ओळंगले.
हा मात्र म्हणजे सुग्रीवाचं बोलणं ऐकलं राजा वैद्य राजांनी पर्वतावर जायला सुरुवात केली. पर्वतावर गेलेले आहेत आणि पर्वतावर औषधी शोधायला सुरुवात केली.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
वाचक किशन महाराज, सूचक तेच गती.
आदरणीय हरिभक्तीपरायण किशन महाराज.